नाही, वन मॅन शो.
बाबांचा वन मॅन शो आहे, एकटे आला.
गंध लावतो साईबाबा.
बर बर,
Serve to man is serve to God, that is my main. Money is not money, time is money. देगा उसका भला, नहीं देगा उसका डबल भला. देने वाले वो है. आळंदीमध्ये असतो देवाच्या. मी स्वतः एम ए बीड आहे, इंग्लिश स्पेशल आहे.
क्या बात आहे. अरे वा,
Serve to man is serve to God, that is my main. Money is not money, time is money. ह्या माझा ही
वारीत आल्यावर काय वाटतंय?
आनंद, त्याची कृपा आहे.
नक्कीच माऊली सांभाळणारे आहेत.
आळंदीमध्ये असलो, माऊलीची कृपा.
मग घरी कोण घरी कोण असतं?
घरी मंडळी आहे, पण मी घरी जातच नाही, संन्याशी.
अरे वा, बाबांनी संन्यास आश्रम स्वीकारलेला आहे.
Sir,
आणखी कोण बोलू इच्छित?
if you don't succeed, you should try again and again, then you get success in your future life.
कधी कुणाला कमी समजू नका, कधी कुणाच्या कपड्यावर जाऊ नका.
हा, knowledge is knowledge is not for me.
माणसाचं ज्ञान, वय, पद, पैसा हे कुणाकडनं बघून ठरवता येत नाही.
जिसके पास दिमाग होता है उसे ज्यादा मेहनत नहीं करनी पड़ती.
अरे वा, क्या बात है, क्या बात है.
God bless you, I bless you, best of luck all of you.
धन्यवाद.
आपण का कुठून आलात?
आम्ही संगमनेरवरनं.
Very good. गायछाप जर्दा खाकि रे मर्दा वरती पाठवायचं. आता कोणा नाही, त्यांना झोपायच येत नाही.
असू देत बाबा, असू देत. बोलताय कोणी?
आता कोण बोलणार आहे? घ्या त्या साहेबांनी समोर थांबा, समोर त्यांच्याकडे बघायचं आणि इकडे बोलायचं.
या पुढे, या पुढे, इथे या, इथे या, इथे या. रामकृष्ण हरी. आपलं नाव?
भीमराव देवराव बोखारे, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
अच्छा, हिंगोलीवरून आलात.
हा,
मग एवढा दूरचा प्रवास, तुम्ही दिंडीला कुठून कनेक्ट झालात? आळंदीवरून आलात का?
आम्ही आळंदीवरून चालत आलो पायी.
प्रस्थानाच्या दिवशीच निघालात?
हो, प्रस्थानाच्या दिवशीच निघालो.
मग आता एवढं दूर घर आहे, घरी कोण असतं काय?
गरीब मुलं, मालकीन, दुसरं भाऊ, भावजया.
क्षेत्र किती आहे घरी? घरी शेती वगैरे क्षेत्र किती आहे?
क्षेत्र लई नाही, पाच सहा एकर शेती.
मग घर कशावर चालतं?
घर आपलं हे शेतीवरच चालतं ना, पाच सहा एकरवरच चालतं.
अच्छा, मग आता तुम्ही इकडे निघून आलात, तिकडे पेरणी वगैरे काय?
पेरणी करायला मुलगा आहे ना एक, ते ड्रायव्हर आहे. ते ड्रायव्हर असून सर ते एक महिनाभर मी राहतो म्हणला, तुम्ही जा वारीला देवाच्या. हां, देव बी आहे,
अच्छा, मग घरी काही नुकसान वगैरे झालं तर काही टेन्शन?
काही टेन्शन नाही, आनंद आहे आनंद.
माऊलीच्या वाटेवरती अगदी नुकसानही झालं तरी सहन करण्याची तयारी.
तयारी.
तालुका.
कॅमेऱ्याकडे कॅमेरा बघायचं, इकडे बोलायचं.
वा, आतापर्यंत चंदगडला मी जेव्हा जेव्हा गेलेली आहे, खूप सुंदर असा परिसर आणि अंतरही खूप आहे. आणि एवढ्या अंतरावरून आपण आलात, कोणत्या दिंडीत सहभागी आहात?
आम्ही रथाच्या पाठीमागे चार नंबर दिंडी, भाऊसाहेब पाटील यांची.
अच्छा, आदमापूरची दिंडी आहे.
आदमापूर नाही, बेळगाव.
अच्छा, बेळगावची ही असणारी दिंडी. उत्तमवाडीने
गणचोडी हा काय म्हटलं? कन्नड कन्नड नाही, marathi आम्ही.
बेळ कन्नड नाही, marathi.
Marathi marathi marathi.
अरे वा, अ, बेळगाववरून आलेली ही दिंडी. मग तुमचा अनुभव काय, वारीत आल्यावर काय वाटतंय?
वारीमध्ये आम्ही पहिलीच टाइम आलोय, वारीचा अनुभव बघायसाठी म्हणून आलोय.
अच्छा, अजून अनुभव घ्यायचा आहे.
फर्स्ट टाइम घेतले आम्ही,
आतापर्यंत चांगला अनुभव आहे, अजून घ्यायचा आहे.
घ्यायचा आणि अन- वारी पुरी करायसाठी आलोय आम्ही, अर्धवट सोडून जाणार नाही.
वा, वारी पूर्ण झालीच पाहिजे.
होय,
मग वारीला येण्यासाठी प्रेरणा कोणी दिली?
प्रेरणा नाही आम्ही हो, आमचे मित्र हे बी पहिलीच टाइमच आल्यात माझे. आम्ही दोघं जणी मिळून विचार करून आलोय, कारण आपल्याला ह्या दिवशी आमची शेती आहे पूर्ण शेतीवर, आणि घरी शेती अधिक आजीशी धंदा आहे आमचा, त्यांचा आणि आमचा देशी पोकलँड आहे.
अच्छा, काम काय करता? अच्छा, पूर्ण शेतीवरती. आणि घरी आता मग मग आता तिकडे कोण लक्ष देतंय?
तिकडं माप पाऊस पडलाय, नदी दुसरी भरून जाऊली आमच्या तालुक्यात. त्याच्यामुळे काही कोल्हापूरपेक्षा चन चंदगड तालुक्यात असं दुसरी भरून चालली आमची नदी, एवढा पाऊस आहे आतोनात.
मग पण आहे कोल्हापुरात, पण आता टेन्शन नाही. वा, चंदगड म्हणजे अत्यंत ग्रामीण आणि नैसर्गिक निसर्गानं वैविध्यपूर्ण असा नटलेला हा प्रदेश आणि तिथून आला- आलेली आहेत ही सगळी मंडळी. अरे वा, पहिलीच वारी आणि पहिल्या वारीचा अनुभव पायाला फोड आले.
हा नाही काय नाही, पण जमल्यासारखंही वाटलं थोडं, पण काय नाही वाटत तसं.
तुम्हाला वारीत घेऊन कोण आलं पहिली वारी म्हटल्यावर?
मी स्वतः माझ्या संघ चार पाच लोक आहे आणि आम्ही दिंडीमध्ये सामील सामील झालो आणि दिंडी
अच्छा, म्हणजे तुम्ही इतरांना आणलं. अच्छा, म्हणजे प्रेरणा स्वतःची स्वतःलाच.
हा स्वतः स्वतः
काय डोक्यात काय आलं वारीला जायचं यंदा?
काय नाही जायचं, लाखो समाज चाललाय पंढरीची वारी, आपण नाही जायचं आपण.
सगळे जातात मग आपण जायचं.
आणि माझे वडील स्वतः पंचवीस तीस वर्ष वारी करीत होते, तो आनंद घेऊन आपण ती प्रेरणा घेऊन आपण चालू केले.
अरे वा,
पहिलंच वर्ष आहे आपलं.
पहिलंच वर्ष आहे आणि पहिल्याच वर्षाचा असणारा हा आनंद. आणि ते एकटे नाही आलेत, त्यांच्यासोबत आणखी लोकांना घेऊन आलेत.
हो.
तुम्ही जेव्हा वारीला याल ना तेव्हा वारीला येताना एकटे येऊ नका, तुमची मित्रमंडळी. बाहेरच्या भागामध्ये ट्रिपला गेलात ना कधी, तर ट्रिपला गेल्यानंतर सोबत येणारी मित्रमंडळी खूप भेटेल, पण वारीला येणारा जर मित्र असेल ना तर अशी मैत्री खरी.